सांगू का भाग 2? हां, सर्वत्र सुखरूपणे पोचवत असतात. हा, ती वेगळी शक्ती दैवते सूक्ष्म जीवजंतू रोगजंतू हे खाली पृथ्वीवर सर्व जीवसृष्टीस वनस्पती पशु पक्षी प्राणी व मानव यांना वेगवेगळे नवनवीन जीव घेणे रोग, हां, महारोग तसेच वेगवेगळे सर्व प्रकारचे शारीरिक आजार निर्माण करीत असतात. म्हणजे त्यांनी जे सूर्यावरून व सूक्ष्मजीवजंतू रोगजंतू जे पाठवल्यात ते खाली पृथ्वीवरील वनस्पती पशु पक्षी प्राणी मानव यांना वेगवेगळे नवीन रोग निर्माण करतात, आजार निर्माण करतात. हां, जीव घेणे रोग आजार महारोग माहिती आहे ना?
हो.
महारोग असे वेगवेगळे शारीरिक आजार निर्माण करीत असतात. म्हणजे माणसाला सगळ्या प्रकारचा आजार हे रोगजंतू निर्माण करत असतात. तसेच पृथ्वीवरील मानव हा उन्हामध्ये म्हणजे पृथ्वीवरील पसरलेल्या तवंगामध्ये बाहेर फिरल्यास त्या मानवाचे शरीर उघडी असणारी त्वचा ही जळत असते. तर ती वेगळी शक्ती, हां, शक्ती दैवते आहेत, ती वेगळी शक्ती दैवते आहेत. ती शक्ती दैवते म्हणजे सूक्ष्मजीवजंतू रोगजंतू जे आहेत ते त्या मानवास उन्हामध्ये त्याच्या शरीरात चटके देत असतात. आपण नाही का उन्हामध्ये बाहेर फिरलं की आपल्याला चटके बसतात उघडं शरीर असेल तिथं.
चटके
तर ही शक्तिदैवतांनी जे आणलेले आहेत ना सूक्ष्म जीवजंतू रोगजंतू हे त्या माणसाला उन्हामध्ये चटके देतात.
ते
हां, त्या मानवाच्या शरीराची त्वचा उन्हामुळे जळून काळी पडत असते. उन्हामध्ये ना का माणूस फिरला की ते काळा पडतो. त्याचबरोबर ही वेगळी शक्ती दैवते सूक्ष्म जीवजंतू रोगजंतू आहेत, ती वेगळी शक्ती दैवते हे पृथ्वीवरील समुद्राच्या पाण्याची व नद्यांच्या पाण्याची वाफ तयार करतात. म्हणजे ही जी शक्ती दैवते आहेत रोगजंतू वगैरे जे आहेत ना ते काय करतात, समुद्राच्या पाण्याची नद्यांच्या पाण्याची म्हणजे जे पाणी आहेत त्या पाण्याची वाफ तयार करतात. वाफ.
व ती वाफ आकाशामध्ये घेऊन जातात. ती वाफ आकाशात घेऊन जातात. समुद्रात वाफ निर्माण करतात आणि ती वाफ आकाशात घेऊन जातात. हां, व त्या पाण्याच्या वाफेचे आकाशामध्ये ढग निर्माण करीत असतात. त्या पाण्याचे जे पाण्याचं आहे ना आकाशात घेऊन जातात, त्याचे ढग निर्माण करतात. तसेच ही वेगळी शक्ती दैवते म्हणजे सूक्ष्म जीवजंतू रोगजंतू आहेत, ती वेगळी शक्ती दैवते हे पृथ्वीवरील जी वनस्पती झाडे फुलांची झाडे असतात त्या फुलांच्या झाडांना कळ्या उगवलेल्या असतात. त्या कळ्या हे उमलवत असतात. म्हणजे नाही का झाडात कळी येते, ती कळी हे उमलवतात सकाळचं.
कळी येते.
हां, व त्या झाडांना उगवलेल्या कळ्यापासून ही वेगळी शक्ती दैवते सूक्ष्म जीव जंतू रोगजंतू हे त्या कळ्यांची फुले निर्माण करीत असतात. म्हणजे झाडांना जे कळ्या आहेत त्याच पाट नाही काय ती शक्ती त्या कळ्या उमलतात अशा आणि त्याची फुलं तयार करतात.
हा. तयार होतं.
स्त्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानव रूप यांच्यासमोर श्री उपप्रमुख पहिले पंचमहाभूत सोने हे थांबलेले असताना श्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानव रूप यांनी त्यांना कोणतेही शस्त्र दिलेले नाही. हां, त्यानंतर त्यांच्या डाव्या हाताच्या तळव्यामधून एक ज्योत प्रकट झाली व त्या ज्योतीने डोम कावळा या पक्षाचे रूप धारण केले. मग त्यांनी काय केलं, कोणतेही शस्त्र दिले नाही दिव्यत्व शक्तीने. त्यानंतर त्यांनी डाव्या हाताच्या तळव्यामधून एक ज्योत प्रकट झाली, त्या ज्योतीने डोम कावळा या पक्षाचं रूप धारण केलं. डोम कावळा. हा, श्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप यांनी श्री उपप्रमुख पहिले पंचमहाभूत सोने यांना डोम कावळा पक्षी वाहन दिलेला आहे. सोनं जे उपप्रमुख पहिले पंचमहाभूत आहेत त्यांना डोम कावळा पक्षी वाहन दिलेलं आहे.
डोमकावळा.
त्यानंतर श्री उपप्रमुख पहिले पंचमहाभूत सोने यांनी ज्योतीचं रूप धारण केले व ती ज्योत श्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप यांच्या बाजूला थांबली. मग त्यांनी ज्योतीचं रूप घेतलं आणि दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप आहे त्यांच्या बाजूला ती ज्योत थांबली. बंद करा.